Energy, extra energy.
Video काढला
मग वा वा भेटून
बाबा नाव आहे का? घरी गेल्या बोलणार.
ह्यात पण ह्यात पण विटॅमिन असतात.
केलं रे बा. हा लिंबू आहे आपला मोसंबी, त्याच्याने काय होते माहिती? असं बघितलं काय होते?
उडला तर पाहिजे तर का
गोड होता.
चीन आहेत की भाऊ.
लगेच खायचे सगळे?
नको मग तीन आहेत ना, एक खा आता अर्धा एक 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 घास मार सर्वांनी.
अर्धा अर्धा खा ना. हा मग लगेच सगळा संपवतो एकदाच.
आणि आज तर हे झालं रे, काय होतं थांब, केळा गोड लागणार नाही मला.
हम्म तो असाच खातो, त्यातलं थोडं दे. हा पुरून पुरून खायचा. ते ट्रेकला आल्यावरती सगळा एकदा संपवायचा नाही.
मस्त
हम्म
हम्म हम्म पाणी,
पाणी, फ्रूट्स फ्रूट्स
अजून
ड्रायफ्रुट्स आतमध्ये.
ड्रायफ्रूट आणले
नाही रे बाबा.
भाई सच्चा तुम्ही
काय
काय नाही, तो जिरतो.
आहे ना,
ते का?
प्लास्टिक टाका नाही, प्लास्टिक.
अरे खत आहे ते.
आहे ना?
मग तो पण ह्यो पण खत आहे.
हा पकड एक मिनिट.
प्लॅस्टिक टाकायचं नाही चांगलं तरी.
हम्म
हे बघ, हे आता या कसं याला टाकलं ना, पुढच्या वेळेस कसं याला फळं जास्त येते.
आहे ना.
बिया टाकल्या मोसंबीच्या, संत्र्याच्या.
हम्म चला आता उठा, जास्त वेळ बसायचं नाही.
आठ म्हणा.